गोंदिया जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या वतीने यावर्षी वीस ते एकवीस जानेवारी दरम्यान जिल्हा ग्रंथोत्सवाचे आयोजन गोंदिया शहरातील शारदा वाचनालयात करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी मीनाक्षी कांबळे यांनी दिली आहे. लोकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी, ग्रंथांचा वाचन करून समाज प्रबोधन व्हावे, आजच्या पिढीला ग्रंथांची माहिती व्हावी, सार्वजनिक वाचनालयात येऊन अभ्यास करण्याची आवड लागावी, यासाठी जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या वतीने गोंदिया जिल्ह्यात एकशे ऐंशी शासकीय ग्रंथालय उघडण्यात आले आहे. तर यावर्षी जिल्हा ग्रंथोत्सवाचे आयोजन गोंदिया शहरातील शारदा वाचनालयात करण्यात आले असून वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजे ग्रंथदिंडी काढून याची सुरुवात होणार आहे. तर उद्घाटनादरम्यान पाहुण्यांचे मार्गदर्शन, परिसंवाद, भारतीय संविधान माझा अभिमान, कथाकथन, ग्रंथांनी मला घडविले, अंध व्यक्तीच्या जीवनावर एकपात्री प्रयोग, तर सार्वजनिक वाचनालयात नियमित वाचन करणाऱ्या लोकांचा सत्कार आदी कार्यक्रमांचे आयोजन या दरम्यान करण्यात आले आहे.
आमच्या इथे गोंदिया ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस हा वीस आणि एकवीस जानेवारी रोजी शारदा वाचनालय इथे संपन्न होत आहे. यासाठी दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये आम्ही वीस तारखेला आमचं ग्रंथपूजन होणार आहे भारतीय संविधानाचं, माननीय अप्पर तहसीलदार माननीय श्री कांबळे साहेबांकडून. आणि त्यानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. उद्घाटक म्हणून माननीय श्री अशोक गाडेकर साहेब, ग्रंथालय संचालक, महाराष्ट्र राज्य मुंबई, तसेच अध्यक्ष म्हणून माननीय श्री प्रदीप दाते, विदर्भ साहित्य संघ हे उपलब्ध होणार आहेत. या दोन दिवसीय होणाऱ्या कार्यक्रमामध्ये वीस तारखेला जे भारतीय संविधान अंमलात यायला येऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे, अमृत महोत्सवी वर्ष म्हणून भारतीय संविधान माझा अभिमान हा आम्ही एक सत्र आयोजित केलेले आहे. त्यानंतरचं आमचं दुपारचं एक सत्र आहे कथाकथन. दुसऱ्या दिवशीचं सत्र आहे एकवीस जानेवारीचं ग्रंथांनी मला घडविले, यासाठी देखील मला प्रशासकीय अधिकारी लाभलेले आहेत. दुपारी दोन ते चार मध्ये एकपात्री प्रयोग आहे. दोन्ही डोळ्यांनी अंध श्री रिझवानुद्दीन पटेल यांचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दुपारी चार ते साडेपाच वाजता आमची मराठी भाषेची गोडी लागावी याकरिता ग्रंथालयांची भूमिका हा देखील एक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.
काय आवाहन करणार आहात आपण लोकांना यासाठी जास्तीत जास्त?
एक एकूण दोन दिवस चाललेल्या या कार्यक्रमाकरिता लोकांनी, नागरिकांनी तसेच शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी या दोन दिवस होणाऱ्या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा.
तर या ग्रंथोत्सवात गोंदिया जिल्ह्यातील जास्तीत जास्त शालेय विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी सहभाग घेऊन ग्रंथोत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.